नमस्कार. टेलिव्हिजन विश्वातून एक वाईट बातमी समोर आलेली आहे. एका लोकप्रिय टीव्ही अभिनेत्रीचे उपचारादरम्यान रुग्णालयातच मृत्यू झाल्याने मनोरंजन विश्वात मोठी शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री sonali chakrabarti यांचे निधन झाले आहे. सकाळी कोलकाता या ठिकाणी रुग्णालयातच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार त्या गेल्या काही काळापासून आजारी होत्या. सोनालीने विविध मालिका आणि सिनेमांमध्ये काम केले होते. 2002 साली आलेल्या हारजीत या सिनेमातील त्यांच्या भूमिकेचे विशेष कौतुक झाले. याशिवाय सोनाली यांनी साकारलेली बंधन या चित्रपटातील भूमिका ही प्रचंड गाजली. मात्र गेल्या काही काळापासून आजारपणामुळे सोनाली या टीव्ही आणि सिनेविश्वातून दूर होत्या. लिव्हरच्या समस्येमुळे सोनाली यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र तिथेच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या अशा मृत्यूच्या बातमीने सिनेविश्वात शोककळा पसरली असून अनेकांनी श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.